नमस्कार मित्रांनो, एस क्लास एज्युकेशनमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण पाहतोय इयत्ता 10वी संस्कृत चित्रवर्णनम आणि आपलं चित्रवर्णन आहे ते म्हणजे बस स्थानकाचं. बस स्थानकस्य एतत् चित्रम म्हणजेच बस स्थानकाचे हे चित्र आहे. बस स्थानके यात्रिकाः बसयानं प्रतीक्षन्ते म्हणजे बस स्थानकावर यात्रिक म्हणजे जे प्रवास करणार आहेत ते प्रवासी बसची वाट पाहत आहेत. तत्र द्वे महिले म्हणजे जे त्या चित्रामध्ये दोन महिला आहेत. एका बालिका, एक बालिका आहे. एकः पुरुष च तिष्ठन्ति म्हणजे दोन महिला, एक बालिका, एक पुरुष उभे आहेत. विक्रेता कर्कटीः विक्रीणीते. बालिका विक्रेतारं पश्यति, ती बालिका त्या विक्रेत्याला बघते. पार्श्वे वृक्षाः सन्ति आणि पाठीमागे वृक्ष आहे. मार्गे त्रिचक्रिकया त्रिचक्रिका द्विचक्रिका च धावत म्हणजे तीन चाकी म्हणजेच आपली रिक्षा, दोन चाकी धावत आहे. एतस्याः महिलायाः समीपे एकम् अपत्यं विद्यते आणि या महिलेच्या जवळ एक अपत्य म्हणजे एक बाळपण आहे. माता अपत्याय विमानं दर्शयति आणि ती जी काही आई आहे तर ती आपल्या मुलाला किंवा आपल्या बाळाला ते एक विमान दाखवते, ते वरून उडणारं विमान दाखवते. तर अशा प्रकारे हे चित्रवर्णन आहे. हे 9वीसाठी आणि 10वीसाठी आहे. सो I hope की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि अजून कोणत्या विषयांवरती तुम्हाला व्हिडिओज हवे आहेत मला खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you so much for watching this video and see you in the next video. Bye bye.